नमस्कार मित्रांनो, अनुकंपा तत्वावर नियुक्ती हा शासन निर्णय आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे आवडते चॅनल Divyang Tv Marathi subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग हा शासन निर्णय पाहू. खाजगी अनुदानित व विनाअनुदानित अपंगाच्या विशेष शाळा कर्मशाळामधील सेवेत असताना दिवंगत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पात्र कुटुंबियास अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग. शासन निर्णय दिनांक 2 डिसेंबर 2015. वाचा 1. या विभागाचा शासन निर्णय दिनांक 4/7/2009. 2. आयुक्त अपंग कल्याण पुणे यांचे पत्र. प्रस्तावना. स्वयंसेवी संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या अपंगाच्या अनुदानित विनाअनुदानित तत्वावरील शाळा कर्मशाळेमधील कर्मचाऱ्यांचा शासकीय सेवेत असताना मृत्यू झाल्याकारणाने त्यांच्या जवळच्या नातेवाईकास अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याची योजना उपरोक्त शासन निर्णय दिनांक 4/7/2009 अन्वये लागू करण्यात आलेली आहे. सदर योजनेनुसार अनुकंपा तत्वावर नियुक्ती देताना संस्था हे युनिट एकक गृहीत धरण्याऐवजी जिल्हा हे युनिट एकक गृहीत धरण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. स्वयंसेवी संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या अपंगाच्या अनुदानित किंवा विनाअनुदानित तत्वावरील शाळा कर्मशाळेमधील कर्मचाऱ्यांना संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये सेवेत असताना दिवंगत झालेल्या अनुदानित व विनाअनुदानित खाजगी अपंगाच्या विशेष शाळा कर्मशाळेमधील कर्मचाऱ्यांच्या पात्र कुटुंबियास अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याच्यासोबतच्या परिशिष्ट अनुसार सदर योजनेची नियमावली विहित करण्यात आलेली आहे. त्यामधील नियम क्रमांक 14नुसार अनुकंपा तत्वावर नियुक्ती देताना संस्था हे युनिट एकक गृहीत धरण्यात आलेले आहे. त्यानुसार एखाद्या संस्थेमधील कर्मचारी मयत झाल्यास त्याच्या कुटुंबियांना त्याच संस्थेमध्ये नोकरी अनुज्ञेय ठरते, परंतु त्याच संस्थेमध्ये पद रिक्त न झाल्यास मयत कर्मचाऱ्याच्या कुटुंबियास लवकर नोकरी मिळत नाही व अशा कुटुंबास प्रदीर्घकाळ नोकरीची प्रतीक्षा करावी लागते. त्यामुळे सदर योजनेचा मूळ उद्देश सफल होत नसल्यामुळे संस्था हे युनिट एकक गृहीत धरण्याऐवजी जिल्हा हे युनिट एकक गृहीत धरण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. असे केल्यामुळे एखाद्या संस्थेमधील कर्मचारी मयत झाल्यास त्या जिल्ह्यामधील कोणत्याही संस्थेमध्ये पद रिक्त झाल्यानंतर त्या मयत कर्मचाऱ्याच्या कुटुंबियापैकी कोणत्याही एका पात्र व्यक्तीस नियुक्ती मिळू शकेल आणि मयत कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांना अनुकंपा तत्वावरील नोकरीसाठी प्रदीर्घ काळ प्रतीक्षा करावी लागणार नाही. 2. अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी ज्या कुटुंबियाचे अर्ज प्राप्त ठरतील अशा कुटुंबियांच्या अनुदानित व विनाअनुदानित संस्थानिहाय दोन स्वतंत्र प्रतीक्षा याद्या जिल्हा स्तरावर ठेवण्यात याव्यात आणि प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर त्या जिल्ह्यामध्ये ज्या संस्थेमध्ये पद रिक्त होईल त्या संस्थेमध्ये या अनुकंपा यादीतील उमेदवारास नियुक्ती देण्यात यावी. हे करताना अनुदानित शाळेतील मयत कर्मचाऱ्याच्या वारसास अनुदानित शाळेवर व विनाअनुदानित शाळेवरील मयत कर्मचाऱ्याच्या वारसास विनाअनुदानित शाळेवर अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देण्यात येईल. 3. सदर नियुक्तीची कार्यवाही खालीलप्रमाणे गठीत केलेल्या समितीमार्फत करण्यात येईल. 1. जिल्हाधिकारी अध्यक्ष. 2. अनुदानित विनाअनुदानित अपंगाच्या विशेष शाळा कर्मशाळेचे 3 मुख्याध्यापक. अनुदानित शाळेवरील नियुक्तीसंदर्भात अनुदानित शाळेवरील सदस्य व विनाअनुदानित शाळेवरील नियुक्तीकरिता विनाअनुदानित शाळेवरील सदस्य याप्रमाणे सदस्य. 3. समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद, मुंबई शहर, मुंबई उपनगर जिल्ह्याकरिता संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, सदस्य सचिव. 4. वरील सुधारणे व्यतिरिक्त शासन निर्णय दिनांक 4/7/2009 सोबतच्या परिशिष्ट अ मधील उर्वरित नियमावलीत बदल होणार नाही. 5. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर डिजिटल संकेतांक क्रमांकासह उपलब्ध असून हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. प्रताप पी. लुबाळ, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. प्रति सर्व सन्माननीय महोदयांना. धन्यवाद.